चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला आहे? भारत, चीन, अमेरिका, इटली. तुमच्याकडे आहेत पाच सेकंद. आणि याचं उत्तर आहे चीन. दुसरा पाहणार आहोत, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? Helium, ammonia, oxygen, nitrogen. तुमच्याकडे पाच सेकंद. आणि याचं उत्तर आहे अमोनिया. प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्रातील नारळ संशोधन केंद्र कोठे आहे? सिंधुदुर्ग, भाटे, दापोली, अलिबाग. आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतरचा प्रश्न आहे, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते? ॲल्युमिनियम, टंगस्टन, हेलियम, युरेनियम. तुमच्याकडे आहेत पाच सेकंद. आणि याचं उत्तर आहे टंगस्टन. प्रश्न पाचवा, तंबाखूमध्ये कोणता विषारी घटक असतो? निकोटीन, निकोट, हायड्रोजन, निकोलस. तुमच्याकडे आहेत पाच सेकंद. पाच सेकंदात उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए निकोटीन. प्रश्न सहावा आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? Washington D C, Manila, Hague, Geneva. तुमच्याकडे आहेत पाच सेकंद. आणि याचं उत्तर आहे जिनिव्हा. प्रश्न सातवा आहे, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? लातूर, गोंदिया, अकोला, वर्धा. आणि याचं उत्तर तुम्हाला दोन सेकंदात द्यायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे gk marathi adda. आणि याचं उत्तर आहे मित्र हो वर्धा. यानंतरचा प्रश्न आहे, मोहिनीअट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, ओडिसा. तुमच्याकडे आहेत पाच सेकंद. आणि याचं उत्तर आहे केरळ. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र, ओडिसा. तुमच्याकडे आहेत पाच सेकंद. आणि याचं उत्तर आहे कर्नाटक. भारतातील सगळ्यात मोठा लष्करी सन्मान कोणता? भारतरत्न, परमवीर चक्र, महावीर चक्र, पद्मश्री. तुमच्याकडे आहेत पाच सेकंद. आणि याचं उत्तर आहे परमवीर चक्र. यानंतर आपण शेवटचा प्रश्न पाहणार आहोत, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तो प्रश्न आहे, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हरियाणा, आसाम. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.